मुख्य प्रवेशद्वारावर देवांच्या मूर्ती ठेवणं शुभ आहे की काही अशुभ परिणाम मिळू शकतात, असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर चला याबद्दल vastushastra काय सांगतं, त्याचं महत्त्व काय आहे जाणून घेऊया. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासाठी काही खास वास्तू नियम बनवले गेले आणि या ठिकाणी काही खास गोष्टी ठेवण्याचा सल्लाही दिला जातो. अनेक जण मुख्य प्रवेशद्वारावर देवांच्या मूर्ती ठेवतात. अर्थात ही जागा स्वच्छ ठेवली तर सदैव समृद्धी राहण्यास नक्कीच मदत मिळू शकते, कारण घराचे मुख्य प्रवेशद्वार हे असं ठिकाण आहे ज्याद्वारे घरामध्ये सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा संचारते. असं म्हटलं जातं की जर आपण वास्तूच्या नियमांचं पालन करून मुख्य दरवाजा सजवला तर आपल्या जीवनात सदैव समृद्धीच राहू शकते आणि प्रवेशद्वारातून सकारात्मकता घरात प्रवेश करण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्याचप्रमाणे तुम्ही अनेकांना त्यांच्या घराबाहेर काही देवांच्या मूर्ती किंवा चित्रे लावताना पाहिलं असेल. मुख्य म्हणजे आपल्यापैकी बहुतेकांनी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती ठेवली असेल किंवा गणेशाच्या विविध रूपातील युनिक प्रतिमा, मग त्या विणलेल्या लाकडी किंवा वेगवेगळ्या धातूंच्या आणि छान आर्ट केलेल्या हँगिंग प्रतिमा असतात. भगवान श्री गणेश ज्याला विघ्नहर्ता आणि वास्तुदेव म्हणूनही ओळखलं जातं. हिंदू धर्मात पौराणिक कथा आहे आणि वास्तुशास्त्रात त्याचं विशेष स्थान आहे. कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाची पूजा केली जाते आणि आपल्या जीवनात समृद्धी, यश आणि शुभेच्छा शिवाय भरभराट आणण्यास श्री गणेश नक्कीच मदत करतात असं मानलं जातं, कारण त्यांचं डोकं ज्ञान, बुद्धिमत्ता आणि अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता यांचं प्रतीक आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रात घरामध्ये श्री गणेशाची उपस्थिती अत्यंत शुभ मानली जाते. आता पहिल्या पूज्य गणपतीची पूजा केल्यानं कोणत्याही पूजेचं पूर्ण फळ मिळू शकतं असं म्हणतात. अगदी त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजाचं महत्त्व आहे आणि या मुख्य दरवाजावर लावलेल्या श्री गणेशालाही तेवढंच महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजा हा घरामध्ये ऊर्जेचा प्रवेश करण्यासाठी मुख्य दरवाजा मानला जातो. घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आणि नकारात्मक प्रभावांना दूर ठेवण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार हा केंद्रबिंदू मानला जातो. त्यामुळेच घरामध्ये ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी मुख्य दरवाजाची दिशा, रचना आणि सजावट ही महत्त्वाची भूमिका बजावते. आता याच मुख्य दरवाजावर श्री गणेशाची मूर्ती टांगण्याची प्रथा अनेक घरांमध्ये प्रचलित आहे. विशेषतः सण आणि शुभप्रसंगी आपण मुख्य दरवाजावर श्री गणेशाची प्रतिष्ठापना करतो किंवा श्री गणेशाचे चित्र असलेले तोरणं आपण मुख्य दरवाजावर लावत असतो. असं मानलं जातं की हा उपाय घरामध्ये श्री गणेशाच्या आशीर्वादांना आमंत्रित करतो.
यामुळे आपल्याला सुरक्षितता, समृद्धी आणि यश प्राप्त करण्यास नक्कीच मदत मिळू शकते. शिवाय असं मानलं जातं की प्रवेशद्वारावर श्री गणेशाची प्रतिमा असेल तर अडथळेही दूर राहू शकतात आणि प्रत्येक कामात मार्ग सुटत जातात आणि घरात सुसंवादही आणतात. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाची मूर्ती शुभ लाभ लिहिल्यानं सुद्धा आणि स्वास्तिक चिन्ह काढल्यानं सुद्धा शुभफळ प्राप्त होऊ शकतात. घराचा मुख्य दरवाजा हा महत्त्वाचा असतो. घरातील सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा दारातून आत येतात, म्हणून श्री गणेशाची शेंदूर जडित गणेश मूर्ती घराच्या प्रवेशद्वाराशी ठेवल्यानं सकारात्मक लहरी अधिक वेगानं आकर्षित होतात आणि नकारात्मक लहरी दूर जाण्यास मदत मिळू शकते. शिवाय घराच्या प्रवेशद्वारावर मूर्ती ठेवण्यास जागा नसेल तरी हरकत नाही, त्याला पर्याय म्हणून श्री गणेशाची प्रतिमा चिकटवावी. गणेश दर्शन होणं महत्त्वाचं आहे. श्री गणेशाची मूर्ती किंवा प्रतिमेप्रमाणे स्वस्तिक, ओम, श्री गणेश ही चिन्ह देखील श्री गणेशाचेच अस्तित्व दर्शवतात. म्हणून गृहप्रवेशाच्या वेळी सुद्धा दारावर स्वस्तिक रेखाटलं जातं आणि शुभ लाभ ओम श्री गणेशाय नमः असं लिहून गृहप्रवेश केला जातो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे घराच्या प्रवेशद्वारावर गणपती असावा की नसावा? तर काहींच्या मताप्रमाणे अनेक घरांच्या प्रवेशद्वारावर गणपती पाहायला मिळतो. एखादी मूर्ती, फोटो, टाईल्सवर कोरलेली प्रतिमा अशा अनेक स्वरूपात श्री गणेशाच्या प्रतिमा घराच्या प्रवेशद्वारावर असतात. गणपतीला द्वारपाल स्वरूपात प्रवेशद्वारावर स्थानापन्न केलं जातं. पुराणातील प्रसिद्ध कथेनुसार गणपती द्वारपाल झाला तेव्हा काय काय घडलं हे सर्वांना माहिती आहे. गणपतीला कधीही द्वारपाल करू नये, याचे काही प्रतिकूल परिणाम दिसू शकतात असं म्हटलं जातं. गणपती द्वारपाल स्वरूपात असेल तर घरात क्लेश होऊ शकतात. वडील मुलगा किंवा वडील कन्या यांच्यातील संघर्ष वाढू शकतो असेही म्हणतात. म्हणजेच कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पालक आणि मुलांमधील संबंधावर परिणाम होऊ शकतो, नातेसंबंध बिघडू शकतात. जेव्हा गणपती द्वारपाल झाला तेव्हा युद्ध झालं. घरात गणपती आराध्य म्हणून पूजला जात असताना द्वारपाल स्वरूपात ठेवू नये, अशी चूक कधीही करू नये असं सुद्धा वास्तुतज्ञ सांगतात. याचबरोबर गणपतीची मूर्ती घरामध्ये ठेवताना एक नियम म्हणजे गणपतीची मूर्ती नेहमी आशीर्वाद मुद्रेतच असावी. मूर्तीतील गणपती उजव्या हाताने आशीर्वाद देत असल्याची खात्री करून घ्यावी. आशीर्वाद मुद्रेतील मूर्ती घरात सकारात्मक ऊर्जा आणि सुखसमृद्धी आणण्यासाठी उपयुक्त मानली जाते. याचबरोबर गणपतीची मूर्ती अशा ठिकाणी ठेवावी जिथे तिची पूजा करता येऊ शकेल आणि त्याची नित्य काळजी घेता येऊ शकेल. मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती ठेवल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू शकतो. आता अनेक जण आपापल्या नियमाप्रमाणे आणि आपापल्या पद्धतीप्रमाणे श्री गणेशाची प्रतिमा प्रवेशद्वारावर ठेवत असतात. तो ज्याचा त्याचा अनुभव आणि विश्वास आहे. आता काही तज्ज्ञ असंही सांगतात की जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाचं चित्र किंवा प्रतिमा लावायची असेल तर त्याचाही एक नियम आहे, ते म्हणजे दोन चित्र किंवा दोन मूर्ती एकत्र ठेवाव्यात. मुख्य गेटच्या बाहेर आणि दुसरा मुख्य गेटच्या अगदी आत ज्या ठिकाणी बाहेरील मूर्ती बसवली आहे अगदी त्याच्याच मागे तशीच प्रतिमा आतल्या बाजूने बसवावी. अशा प्रकारे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाचा फोटो किंवा प्रतिमा किंवा मूर्ती लावल्यानं घरावर देवांची कृपा कायम राहण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती लावायची असेल तर या नियमांचं पालन नक्की करावं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य आणि भरभराट होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती ठेवण्याबाबत तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा श्री गणेशाची प्रतिमा लावली आहे का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आता कमेंटमध्ये बरेच जण विचारतात की घराचा दरवाजा कोणत्या दिशेला असावा, तर वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा नेहमी उत्तर, ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व किंवा पूर्व किंवा पश्चिम या दिशेला असावा, कारण या दिशांना शुभ मानलं जातं. दक्षिण नैऋत्य किंवा दक्षिण पश्चिम, वायव्य म्हणजे उत्तर पश्चिम किंवा उत्तर बाजूचा किंवा आग्नेय म्हणजे दक्षिण पूर्व किंवा पूर्वेकडील दिशेला मुख्य दरवाजा असण्याचं टाळावं. आता ज्यांच्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल तर वास्तुशास्त्रानुसार यासाठी कोणते उपाय करावेत या संबंधित माहितीचा व्हिडिओ लवकरच आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.